shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणातील प्रत्येक दिवसाला आणि साजऱ्या केल्या जाणाऱ्या व्रत तसेच सण उत्सवांना विशेष महत्त्व आणि महात्म्य आहे. श्रावणातील पौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. श्रावण पौर्णिमा नारळी पौर्णिमा म्हणून सुद्धा प्रचलित आहे. या दिवशी रक्षाबंधनाचा सण हा साजरा केला जातो.
आणि एकोणीस ऑगस्टला आहे नारळी पौर्णिमा. या दिवशी श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार सुद्धा आहे आणि शिवामूठ आहे मूग. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व देखील वेगळं असतं. नारळी पौर्णिमा हा खूप शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी कोळी बांधव समुद्राची विधिवत पूजा करतात, तसेच समुद्राला नारळ अर्पण करून प्रार्थना करतात. नारळी हा शब्द नारळापासून आला आहे, जो नारळी पौर्णिमेचे मुख्य प्रतीक आहे. देशभरात इतर भागात हा दिवस श्रावणी पौर्णिमा, रक्षाबंधन आणि काजरी पौर्णिमा म्हणूनही साजरा केला जातो. नारळी पौर्णिमेच्या दिवशी वरुण देवाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी समुद्र देवाला नारळ अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. आणि या दिवशी अतिशय दुर्मिळ योग हा तयार झालेला आहे. नारळी पौर्णिमा आणि श्रावण सोमवार एकाच दिवशी आहे, म्हणून या दिवशी महादेवांच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसंच या दिवशी आपल्या कुलदेवतेची सुद्धा आपल्याला पूजाही करायची आहे. असं मानलं जातं की नारळाचे तीन डोळे भगवान शंकराच्या ती त्रिनेत्राशी संबंधित आहेत. या दिवशी व्रत करून नारळापासून पदार्थ खाण्याची प्रथासुद्धा आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही उपाय देखील सांगितले आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आंब्यांच्या पानांचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे एका रात्रीतून आपल्या आयुष्याचं सोनं हे होणार आहे. कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात महादेव पूर्ण करतील आणि त्यांच्या कृपेने आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अमावस्या आणि पौर्णिमा आली की घरात अनेक प्रकारच्या समस्या उद्भवतात. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल घरामध्ये अचानक भांडण, चिडचिड, आजारपण येते, कारण अमावस्या आणि पौर्णिमेला नकारात्मक शक्तींचा प्रभाव जास्त असतो. आणि म्हणूनच या दिवशी काही विशेष उपाय जर आपण केले तर आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, नकारात्मकता आहे, अडचणी आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. ज्योतिषशास्त्रात आंब्याच्या झाडाला मंगळाचं कारक मानलं जातं. हा मेष राशीचा वृक्ष मानला जातो, त्यामुळे शुभ कार्यात त्याची पाने वापरणे शुभ मानले जाते. त्याशिवाय पूजा पूर्ण होत नाही.
आंब्याच्या झाडाचे लाकूड समिधा स्वरूपात वापरले जाते. हवनात आंब्याचे लाकूड, तूप, हवन साहित्य आदीचा वापर केल्याने वातावरणात सकारात्मकता वाढते. तसेच पूजेच्या वेळेस आचमन क्रियासुद्धा आंब्यांच्या पानांची पासून केली जाते आणि आंब्यांची पानं ही शुभतेचं प्रतीकसुद्धा मानलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला नारळी पौर्णिमा तसेच श्रावणातल्या सोमवारी आवर्जून ह्या आंब्यांच्या पानांचा उपाय हा करायचा आहे. हा उपाय अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक समस्या असतील, पैसा आपल्या घरामध्ये येतच नसेल, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नसेल, वारंवार आपल्याला पैशाची चणचण ही भासत असेल, ज्यामुळे आपल्यावर कर्जाचा डोंगर झाला असेल, तर लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय आहे. आता आपल्याला ह्या उपायाकरता आंब्याची अकरा पानं लागणार. जी अकरा पानं आपण घेणार ती व्यवस्थित पाहून घ्या, ती अखंड असावी, कुठे तुटलेली, फाटलेली किंवा किडलेली नसावी. ती पानं घरी घेऊन आल्यानंतर त्या पानांना स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या पानांना एकावर एक ठेवायचं, एकावर एक अशी अकरा पानं आपल्याला ठेवायची आहेत आणि त्याची जी देठ आहे त्याला आपल्याला पांढऱ्या कॉटनच्या दोऱ्याने बांधून घ्यायची. तशी एक आपल्याला जुडीसारखी तयार करून घ्यायची आहे. आणि ही पानांना जी आहे आपल्याला मधामध्ये बुडवायचं. तर बुडवताना आपल्याला संपूर्ण पानांना मधामध्ये बुडवायची गरज नाही, फक्त पानांची जी टोकं आहेत त्यांना आपल्याला मधामध्ये बुडवायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक तांब्यामध्ये पाणी, त्याचबरोबर तिसऱ्या श्रावणातल्या सोमवारी आहे शिवामूठ मूग, तर तसं आपल्याला मूग घेऊन जायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला महादेवांना पांढरी फुलं, पांढरी मिठाई अतिशय प्रिय ती घेऊन जायची, त्यांना धोत्र्याची फळं, त्याचबरोबर बेलपत्र अतिशय प्रिय, भस्म अतिशय प्रिय, ते ह्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला जायचं आपल्या जवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला महादेवांना एक धारेने जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही बेलपत्र घेऊन गेलेली असेल तर ती बेलपत्र आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला अर्पण करायची आहे. तसंच आपल्याला धोत्र्याची फळंसुद्धा अर्पण करून घ्यायची आहेत. भस्म असतील तर भस्म लावून घ्यायचं आहे महादेवांना. त्याचबरोबर आपण पांढरी मिठाई घेऊन गेली असेल ती अर्पण करून घ्यायची आहे. तर अशा रीतीने आपल्याला महादेवांची विधिवत पूजा करायची आणि आपल्याला शिवामूठसुद्धा अर्पण करायची. आपल्याला तीन वेळा शिवामूठ अर्पण करायची आहे. आपल्या उजव्या हातामध्ये शिवामूठ घ्यायची आहे. आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा माझी इच्छा पूर्ण करणे कर रे देवा असं बोलायचं आहे. आपली इच्छा बोलायची आहे. पुन्हा आपल्याला ह्या मंत्राचा जप करायचा. असं आपल्या अशा रीतीने आपल्याला तीन वेळा मंत्राचा जप करायचा, तीन वेळा आपल्याला शिवामूठ ही अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला ही जी आंब्यांची अकरा पानांची तुम्ही जुडी तयार करून घेऊन गेलेली आहे ती आपल्याला शिवलिंगावर जी माता अशोक सुंदरीचं स्थान आहे तिथे अर्पण करायचे. आता माता अशोक सुंदरीचं स्थान कुठे आहे? तर जी जलाधारी आहे, जलाधारी म्हणजे जिकडनं पाणी वाहतं त्या त्या स्थानावर एक रेषसारखी असते, ती माता अशोक सुंदरीचं स्थान असतं. आपल्याला त्या स्थानावर ही जी आंब्यांची अकरा पानं आहेत ती अर्पण करायची आणि अर्पण करताना आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे आणि महादेवांना आपली इच्छापूर्ती करता आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे, दुःख आहे, संकट आहेत, विघ्न आहे ती दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. त्यानंतर आपल्याला मंदिरामध्येच बसून काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं पठण करायचे. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा जो पण तुम्हाला महादेवांचा मंत्र येतो, जसं की शिव श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा. पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि आपल्या इच्छापूर्ती करता आपल्याला महादेवांना मनोभावे प्रार्थनाही करायची. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय आहे. नक्की करा, निश्चितच तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याची माहिती मिळेल, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.